नमस्कार, मी वर्षा, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत. मी आज घेऊन आलेली आहे खोबरेल तेल केसांना लावायचं. मी कसं बनवते तुम्ही असं करून बघा. माझे केस खूप गळायचे, डॅन्ड्रफ व्हायचा. मग हे असं तेल बनवल्यापासून माझे केस गळणे कमी झालं आहे, डॅन्ड्रफही कमी झाला आहे. तर म्हटलं आपण तुम्हालाही दाखवूया याच्याने किती फरक पडतो. खूप फरक पडतो, तुम्ही करून बघा, तुम्हाला कळेलच. मी एक लिटर तेल आणलं होतं, खोबरेल तेल, सुट्टं तेल, आणि त्याच्यात असं अंदाजाने म्हणजे एक अख्खी लसणीची पाकळी, एक चमचा पूर्ण मोठा म्हणजे टेबलस्पून मोहरी, दोन पूर्ण मोठे चमचे मेथीदाणे, लसूण ठेचून घालायचा, लसूण अख्खाच नाही घालायचा. आणि हे कोरफड आहे, कोरफडचे दोन तीन पानं आहेत लांबडी लांबडी, दोनच आहेत, त्याला अशा चिरा द्यायच्यामध्ये आणि ते ओपन होत झाल्यावर मग ते तेलात त्यातला अर्क लवकर शे शोषून घेतो, म्हणून असं साफ करून मधले काटे काढून, साईडचे काटे काढून असं मधला गर ओपन करून तेलात टाकून घ्यायचं. तेल गरम करून घ्यायचं, गरम करायला ठेवायचं आणि लगेचच आपलं सगळं साहित्य त्याच्यात टाकून घ्यायचं. आणि मग ते उकळता उकळता ते गरम होत होत ह्यातलाही आपण जे टाकणार आहेत त्याच्या वस्तू त्यातलंही तेल त्याच्यात निघतं आणि मिक्स होऊन चांगला त्याचा परिणाम होतो. म्हणून तेल गरम करायला ठेवल्यावर लगेचच आपण आपण ज्या वस्तू घेतलेल्या आहेत त्याच्यात घालायच्या, त्या घालून घ्यायच्या. त्यात त्यात कल कडुलिंबाचं पानं घातलं तरी चालतं, छान असतं ते सुद्धा. एक कांदा घेतला आहे मी, कांदा पण घालून घेतलेला आहे मी त्याच्यात. जास्वंदाची फुलं आहेत, जास्वंदाची पानं आहेत आणि कढीपत्ता आहे. आणि बाकीचं मी तुम्हाला मगाशी सांगितलेलंच आहे सगळं, मो मोहरी, लसूण आणि हे धन सॉरी मेथीदाणे. आणि आत्ता वरून मी अजून कांदा पण घातलेला आहे. आणि जवळजवळ त्याला पंधरा ते वीस मिनटं लागतात व्यवस्थित उ उकळायला. आणि तो कलर बदलला तेलाचा की गॅस बंद करून टाकायचा. मग बंद झाल्यावर ते गरमच राहतं तेल, गॅसवरच ठेवलेलं होतं मी. आणि गरम झालं, गरमामध्ये ते अजून उकळत राहतं आतमध्ये, मग त्यातलं सगळं गर सत्व सगळं निघून येतं तेलात. आणि मग रात्रभर तसंच ठेवलं मी गार होत. सकाळी मग एका वेगळ्या भांड्यात काढून घेतलं, एका बॉटलमध्ये काढून घेतलं. छान असा कलर आलेला आहे त्याला. माझ्याकडे तर जास्वंदाची फुलं साठली होती, मग ती मी ठेवतेच तेल बनवण्यासाठी, त्यामुळे ती सुकलेली सुकली घातलेली सुकलेली घातली तरी चालतात. असं काही नाही की ताजीच फुलं, पण ताजी जर असतील तरी बेस्ट असतात. तर करून बघा तुम्ही असं तेल, काय फरक पडला तुम्हाला मला कमेंट करा. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.
आणि कसे वाटले व्हिडिओ प्लीज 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 सांगा. Thank you for watching. असेच माझे व्हिडिओ बघत राहा. कसं वाटलं आणि हे तेल, तेलाने काय तुम्हाला फरक पडला का हेही सांगा. तुम्ही केलत का नाही केलं, ट्राय केलं का? आणि जर तुम्हाला हवं असेल तरी मला कमेंट करा, मी देऊ शकते. आता सगळ्या सोयी सो उपलब्ध झालेल्या आहेत, त्यामुळे नक्की मला मागितला.